ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
विरार पश्चिमेच्या बोळींज खारोडी नाका परिसरात इमारतीसाठी खोदकाम सुरू असताना मोठी दुर्घटना घडली आहे. येथील Mayfair विरार गार्डन येथे बिल्डरकडून गृहनिर्माण प्रकल्पाचं काम सुरू असताना या क्रेनखाली रस्त्याच्या कडेला पार्क केलेली एक कार आणि नागरिकांना बसण्यासाठी असलेल्या बाकड्यावर ही क्रेन पडल्यानं त्यांचा चक्काचूर झालाय. सुदैवानं या दुर्घटनेत जीवित हानी झाली नाहीये. मात्र यामध्ये बिल्डरचा अक्षम्य निष्काळजीपणा असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. ज्या ठिकाणी ही क्रेन पडली त्या जागी एक कार पार्क केली होती. या जागी शाळकरी मुलं, नागरिकांची वर्दळ असते. याशिवाय मुख्य रस्ते असल्यानं नागरिकांची ये जा या मार्गावरून असते. मात्र दुर्घटनेच्या वेळी तिथे कोणीही नसल्यानं सुदैवानं मोठा अपघात टळलाय. बिल्डरनं हे प्रकरण जागीच दाबल्याचं बोललं जातंय. इतकी मोठी ही दुर्घटना घडलेली असताना देखील याची दखल प्रशासनानं घेतलेली दिसत नाही. या प्रकाराची कोणतीही नोंद अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात नसल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्याकडून देण्यात आली आहे.
माझं नाव संजीव अनंत नाईक. मी इथे गावात, बोळींज गावात राहतो. तर हे जे आता हे जे पडलेलं दिसतंय हे धोकादायकच आहे. याच्यात बिल्डरची फार मोठी चूक आहे. बिल्डरनी लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
किती धोका आहे या अपघातात?
नाही नाही, या धोक्यात दोन चार माणसं मेली. रेग्युलर जाण्या येण्याचा रस्ता आहे हा.
शाळेची मुलं.
शाळेची मुलं वगैरे आहेत भरपूर, म्हणजे बसलेलीच असतात आणि दोन चार आमचे सिनियर सिटीजन पण बसलेले असतात, ते पण मेले असते. माझे रिलेशन सगळ्यांशी चांगले आहेत, ते बिल्डरशी पण चांगले आहेत, पण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे.